हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी ही एक बटाट्याची थोडी वेगळी अशी रेसिपी बनवली आहे. तर बटाट्याची भाजी रोज रोज खाऊन तीच तीच कंटाळा येतो. तर आज मी दम आलूसारखीच एक अशी भाजी बनवलेली आहे. तर त्यासाठी मी हे चार मोठ्या साईजचे बटाटे उभ्या उभे असे काप केलेले आहेत आणि ते आपल्याला तेलावर फ्राय करून घ्यायचे आहेत. तर अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण ते फ्राय करून घेणार आहोत. तर आता मी थोडे थोडे करत ते बटाटे तळून काढते. तर अशा जरा मोठ्या फोडी केल्या ना की त्या मसाल्यामध्ये म्हणजे तुटत नाहीत, आहे अशा अख्ख्या राहतात. तर बटाट्याचे काप जे आहेत एकतर चौकोनी असेल तरी किंवा असे लांबट असतील तरी थोडे मोठेच आणि जाडसरच ठेवायचे आहेत. आणि ते मी आता दोन बॅचमध्ये थोडे थोडे करत तळून काढते. तर आता आपले ते बटाटे तळून झालेले आहेत. त्यानंतर आपण त्यावर थोडंसं मीठ आणि अगदी अर्धा चमचा मिरची पावडर, तर ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे त्यामुळे फार काही तिखट नाही, पण कलर आणि थोडंसं ते बटाट्याला टेस्ट छान येईल, त्यामुळे मी त्याआधी बटाट्याच्या फोडींना मीठ आणि मिरची पावडर चोळून ठेवलं आहे. त्यानंतर करूयात फोडणी. तर गॅसवर एक कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये घातलेला आहे तीन चमचे तेल, दोन कढीपत्ता सॉरी दोन तमालपत्र आणि सात ते आठ कढीपत्त्याची पानं, एक स्टारफूल, एक वेलची, चार पाच लवंग आणि चार पाच मिरी, एक दालचिनीचा तुकडा, त्यानंतर जिरं मोहरी आणि ह्या चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तर त्यामध्ये थोड्याशा दोन लाल झालेल्या होत्या अशा त्या मिरच्या घातलेल्या आहेत. ते सगळे अशी छान फोडणी झाली की त्यामध्ये हे दोन मोठ्या साईजचे कांदे त्याची केलेली पेस्ट आहे ती घातली आहे. तर कच्च्याच कांद्याची पेस्ट आहे, कांदा काही भाजून वगैरे घेतलेला नाही आहे, त्यामुळे आपल्याला तो तेलावर अगदी छान असा परतवून घ्यायचा आहे. तर मी सगळे जे मसाले आहेत ते कच्चेच वापरलेले आहेत. तर हे आहे आलं लसूण, थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर याची केलेली पेस्ट. तर मी ते थोडंसं जाडसर असं कुटलं आहे, तर त्याने एक छान अशी टेस्ट येते ग्रेव्हीला. तर आता लसूण खोबऱ्याचं हे वाटण पण आपण छान असं परतवून घेतलं आहे. त्यानंतर घालूयात टोमॅटो. तर हे टोमॅटो पण दोन अगदी मोठ्या साईजचे टोमॅटो आहेत, ते कच्चेच वाटून घेतलेले आहेत. आणि आता अगदी तेल सुटेपर्यंत मी ती सगळी ग्रेव्ही परतवून घेतले. त्यानंतर घालूयात अर्धा चमचा हळद, दोन चमचे जे आहे ती मिरची पावडर घातली आणि हा गरम मसाला पावडर आहे तर ती मी मोठे दोन चमचे घातलेले आहे. आणि ते आता आपल्याला मसाल्यासोबत म्हणजे आपले कांदा, खोबरं, टोमॅटो याचं जे वाटण आहे सगळं त्यासोबत छान असं परतवून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे मग ग्रेव्हीला खूप छान टेस्ट येते. नाहीतर मग कांदा टोमॅटो आपले एकतर कच्चेच आहेत आणि मसाले पण हे सगळे, तर त्याची ग्रेव्हीला एवढी फार मग टेस्ट येणार नाही चांगली. तर मी अगदी छान तेल सुटेपर्यंत एक चार ते पाच मिनटं सगळं मी ते छान परतवून घेतलं आहे. त्यानंतर घालायचे आहेत बटाट्याच्या फोडी.
आणि आता अगदी हलक्या हातानं आपल्याला बटाट्याच्या फोडी त्या मसाल्यामध्ये परतवून घ्यायचे. सगळ्या बटाट्याच्या फोडींना मसाला जो आहे तो कोट झाला पाहिजे असं परतवून घ्यायचं आहे. आणि ते परतल्यानंतर घालूयात पाणी. तर आता मी ही पाच लोकांसाठी बनवते, तर मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. आणि त्यातही तुम्हाला ही ग्रेव्ही किती पातळ किंवा घट्ट अशी बनवायची आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी घालू शकता. त्यानंतर घालूयात चवीनुसार मीठ. तर एक चमचा मी मीठ घातलेला आहे आणि ही अगदी मोठे दोन चमचे मी कसुरी मेथी घातली, कारण या ग्रेव्हीला कसुरी मेथीनं खूप छान टेस्ट येते. तर मी क्रश करून कसुरी मेथी घातलेली आहे. आणि आता आपल्याला ही भाजी उकळवून घ्यायची आहे. तर आता बटाटे तर श आपण तळले त्यामुळे ते शिजलेले आहेत. ग्रेव्ही पण तेलामध्ये छान परतली, पण आपण जे पाणी घातलं आहे तर त्यामुळे ते छान असं शिजलं गेलं पाहिजे आणि टेस्टही आली पाहिजे असं मी थोडंसं घट्टसर होईपर्यंत मी ती ग्रेव्ही शिजवून घेतले. बघू शकता अगदी रसरशीत अशी आपली बटाट्याची ही भाजी रेडी झालेली आहे. तर फुलके किंवा चपाती किंवा अगदी जिरा राईस वगैरे असेल त्यासोबतही भाजी खायला खूप छान लागते. तर एकदा नक्की माझ्या या पद्धतीनं बटाट्याची अशी भाजी ट्राय करा. आणि आपल्या चॅनलवरचे रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटूया पुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.